Shadow Breakers.
Shadow, shadow.
तर नमस्कार मित्रांनो, मी शॅडो ब्रेकरमध्ये आपलं स्वागत करतोय. आज आपण चाललो आहे नांदारी डॅम्पला. नांदारी डॅम्पला चाललो आहे कोल्हापूरमधून. तर टोटल किती किलोमीटर होतं आहे किंवा किती अंतर पडते आणि तिथल्या जागा कशी आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी चाललो आहे तिकडं. तर आमच्यासोबत आम्ही
तर आम्ही गाडी काढली स्टँडवरनं. स्टँडवरनं निघालो तराट. जसं पुढं गेलो तर पोचलो पंचगंगा नदीवर. नदीवर जरा पाण्याची पातळी किती आहे एवढं बघितलो लांबनच, आणि परत गाडी तराट सुरात फरफडत गेलो पुढं. फरफडत पुढं किर्लीपर्यंत पोचलो.
जरा पुढं आल्यावर आमच्या गाडीला जरा अशक्तपणा आला. अशक्तपणा आला म्हणून दोघंजण आता तिथं ऑरेंज ज्यूस किंवा आपला पायनॅपल ज्यूस गाडीला द्यायला गेलेत. ते देऊन आता आता पुढे निघणार आम्ही.
या रोडला गाडी हळू मारा लागत्या. या असं बैलगाडी आणि उसाचं ट्रक असतात, कट मारा गेले की अंगाची सलटी जातील. हळूच ओव्हरटेक करून जरासं पुढं आलो तर हे उजव्या साईडला ज्योतिबाचा रोड आहे. इकडे जायचं नाही आपल्याला, आपल्याला सरळ जायचं आहे. सरळ जाणार रोड हा पन्हाळ्यावरती जातो. आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. ह्याला कोतुली फाटा बोलतात. आपल्याला कोतुली मार्गे जायचं आहे, त्यामुळे इकडूनच जायला लागणार. तिघांच्यासाठी 1 किलो चिकन बास म्हटलं. त्याला सांगितलं फ्रेश चिकन द्या आम्हाला. तर त्यानं फ्रेश चिकन घेतला, कंडकं पाडलेत काट काट काट, आणि आम्हाला फ्रेशमध्ये चिकन असं दिलं मस्तपैकी. ते पिशवीत आम्ही गुंडाळलो आणि पुढं निघालो. रोडचं काम चालू होतं म्हणून रस्ता जरा खडतर होता, पण पुढे गेल्यानंतर थोडा चांगला पण रोड होता. आता बाकीचा बाजार आम्ही पुढं कोतुलीत पोचून घेणार. तर आम्ही पोचतोय कोतुलीमध्ये. कोतुलीमध्ये थांबून जेवणाचा सगळा लागणारा बाजार आम्ही इथे घेतला.
मसाला काय भेटना कोतुलीमध्ये. एखादी सांगितलं ॲड्रेस, इथं चालू आहे आता.
शेवटी आम्हाला ओला मसाला भेटलाच. तिथनं पुढं गाडी काढली ते डायरेक्ट उंड्री बोरगाव मार्गे सरळ आलो नांदारीमध्ये. तर मित्रांनो, आपण पोचलो नांदारी डॅमवरती. इकडे हा कच्चा रोड आहे. कच्च्या रोडवरून एक सरळ रोड गेला आहे आणि एक उजव्या साईडला जो रोड गेला मी जो तुम्हाला आता दाखवतोय त्या रोडवरनं सरळ आपल्याला खाली जायचं आहे. बघा, आनंद दिसतोय तुम्हाला जात्याला खाली. तसंच आपल्याला जायचं आहे. तर आपण पोचलेलो आहे नांदारी डॅमवरती.
पोचलोय आम्ही नांदारी डॅमला आणि असा कच्चा रस्ता आहे, असा गाड्या लागल्यात बाहेर. हे बघा, इकडे गाड्या आहे, इकडे गाड्या आहे आणि रोड जरा असा असा खडकर आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी.
ह्या रोडवरनं फक्त टू व्हीलर आतपर्यंत जाते. गडबडीत फोर व्हीलर घालशीला आणि अडकून बसल, ती आणखून काढायचं. पुढे गेल्यानंतर न तुम्ही बघू शकता मित्रांनो, एवढं भलं मोठं nandari dam. पोचल्यावर सगळ्यात पहिला मी लाकडं घेऊन आलो. आनंद म्हणला मी चूल पेटवतो. तर उदयनं चिकन वगैरे मसाला मिक्स करायचा कार्यक्रम सुरू केला.
तर आलोय आम्ही नांदारी डॅम्पला आणि बघू शकता पाठीमागा भला मोठा डॅम्प आहे. इकडे अशी जागा आहे जेवण करण्यासाठी भरपूर आणि इकडे पण भरपूर जागा आहे. तर आम्ही या साईडला जेवण करायला थांबलोय. आम्ही तिघच जणच आहे. तर चला दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, पार्टी करण्यासाठी एक नंबर जागा आहे ही. आम्ही तिघंच आलो आहे, बाकीची सगळी कॅन्सल झालेत. शेवटी आम्ही म्हणलं आपण तिघंच जायचं आणि जेवण करायचं, कारण जेवण करण्याची जी मजा आहे ती कशात नाही. म्हणून आम्ही तिघंजणच जेवण करायचं म्हणून ठरवलं आणि आलो इथं. डायरेक्ट माझ्याकडे चाकू दिला आणि मी असं हॉटेल टाईप्स व्यवस्थित कटिंग करून दिलं क्वालिटी. हे बघा आता मी काय काय कटिंग केले ते.
तर आनंद हा काय काय काम करणं इकडं नुसतं लाकडं तोडायचं काम केलंय. असलं काम कुणाला दिलं तर ते खुश होणार बघा.
उदयनं जे जेवण बनवलं होतं त्याला उकळी आलती आणि वास भयानक सुटालता. तर आनंद म्हणला मी ह्याच्यावरती दोन शब्द बोलणार आहे, तर बघा त्याचं दोन शब्द.
पण खायला अशी जी मजा यायला पाहिजे ती येईना झाली.
कसं काय?
ते जे आता जर असा डायरेक्ट जर घास घातला तर हाडवी असं कुरकुरीत व्हायला पाहिजे, चावून कार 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 कार.
अहो, मग चिकन पूर्ण गिर होणार की असं काय करायला तुम्हाला पीस चिकन तुम्हाला खायला भेटणार नाही, तुकडं होणार चिकन सगळं.
व्यवस्थित झाले.
जेवण झाल्यावर आम्ही जरा जुन्या आठवणी काढून बोलत बसलो. त्याच्यानंतर गाणी म्हणायला सुरुवात केली. बघा तुम्हीच.
तेरा साथ ना छोडेंगे.
भूक लागलेली मरणाची आणि अंधार पण होत होता. जेवणावर जे रपाटा चालू केला ते पूर्ण भांडं रिकामं होईपर्यंत आम्ही खात बसलो. सगळा पसारा गुंडाळून आम्ही निघालो कोल्हापूरला. तुमच्यासाठी धरणाचा छान व्हिडिओ बनवला आहे, तो बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.